आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
काळमवाडीत विहिरीत पडलेल्या बिबट्याला काढले बाहेर, वनविभाग व रेस्क्यू टीमने केली सुरक्षित सुटका. वाळवा तालुक्यातील केदारवाडी येथील शंकरभाऊ देसाई यांच्या शेतातील विहिरीत सोळा महिन्याचा अंदाजे वय असणारा बिबट्या पडलेला आज सकाळी दिसून आला. देसाई यांनी तात्काळ सदर घटनेची माहिती वन विभागाला दिली. यावरून वनक्षेत्रपाल पारदी व वनपाल बर्गे, वनरक्षक वाघमारे मॅडम तसेच रेस्क्यू टीमचे युनुस मनेर, अनिल पाटील यांनी घटनास्थळी भेट देऊन सापळ्याच्या साहाय्याने पाण्यात पडलेल्या बिबट्याला अलगदपणे बाहेर काढलं. सध्या शेतातील ऊस पिके तुटून गेल्याने बिबट्या रात्रीच्या वेळी पाण्याच्या शोधात विहिरीत पडला असल्याची शक्यता आहे.
इकडे या जरा, तिकडे विहिरीत, तिकडे विहिरीत.
जरा इकडे इकडे या.